समर्थ, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं Swami samarth या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आता बघा, आता मार्गशीर्ष महिना सुरुवात होत आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातील पहिला आणि शेवटचा गुरुवार हा अतिशय खास होतो असं सांगितलं जातं. तुम्हालाही मार्गशीर्ष गुरुवारची उत्सुकता लागला आहे. तर मग 2024मध्ये मार्गशीर्ष गुरुवार कधीपासून आहेत, किती गुरुवार असणार आहेत, पहिल्या आणि शेवटच्या गुरुवारी काय खास आहे किंवा आपण ते व्रत कसं धरावं, त्या व्रताचं उद्यापन कसं करावं याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये श्री Swami samarth किंवा ओम महालक्ष्मी नमः नक्की लिहा. आता बघा, खरं तर मराठी महिन्याला त्यातल्या त्यात मार्गशीर्ष महिन्याला आपण खूप पवित्र मानतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मी मातेचं व्रत करण्याची परंपरा आहे. दर गुरुवारी घटस्थापना करून महालक्ष्मीचं आपण पूजन करतो. कार्तिक अमावस्येनंतर मार्गशीर्ष महिन्यालाही सुरुवात होत आहे. आता यंदा कार्तिक अमावस्या ही 1 डिसेंबर रोजी आहे, तर मार्गशीर्ष महिना हा 2 डिसेंबरपासून सुरू होतो. म्हणजेच काय, तर मार्गशीर्ष गुरुवाराचं व्रत हे 4च असणार आहेत. पहिला म्हणजे 5 डिसेंबर रोजी असणार आहे. आता या दिवशी विनायक चतुर्थीचं देखील काही जणांचं व्रत असणार आहे, त्यामुळं हा दिवस अत्यंत खास असेल. त्यानंतर 12 डिसेंबरला हा दुसरा मार्गशीर्षाचा गुरुवार असेल, 19 डिसेंबरला तिसरा मार्गशीर्ष गुरुवार असेल आणि 26 डिसेंबरला चौथा मार्गशीर्षाचा शेवटचा गुरुवार असेल. आणि या शेवटच्या गुरुवारी सफला एकादशीचं व्रत असणार आहे. त्यामुळं पहिला आणि जो काही शेवटचा मार्गशीर्षाचा जो गुरुवार आहे तर हा अतिशय खास आहे असं म्हटलं जातं. आता वर्षातील सर्वच महिने कोणत्या ना कोणत्या तरी देवतेला समर्पित असतात. त्यापैकी एक महत्त्वाचा महिना हा मार्गशीर्ष मानला जातो. मार्गशीर्ष महिना हा 2 डिसेंबरपासून सुरू होतोय. या महिन्यामध्ये गुरुवारी महालक्ष्मीचं पूजन करतो आपण. आपल्या कुटुंबामध्ये धन धान्य समृद्धी मिळावी, कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावं या हेतूनं सुहासिनी महिला हे व्रत करत असतात. प्रत्येक गुरुवारी अनेक सवासीन महिला मनोभावे व्रत करतात, देवी महालक्ष्मीची पूजा करतात, आराधना करतात. कुटुंबात सौख्य समाधान नांदावं या इच्छेनं ही प्रत्येक महिला ही व्रत करत असते. पहिल्या गुरुवारपासूनच हे व्रत धरलं जातं. या व्रताच्या दिवशी घटस्थापना करून त्याची पूजा केली जाते. तर मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन केलं जातं. आता यंदा 2024मध्ये मार्गशीर्ष महिना हा 2 डिसेंबरपासून सुरू होत आहे आणि या महिन्याचा पहिला गुरुवार आहे तो म्हणजेच 5 डिसेंबर. आता या दिवशी व्रत सुरू करावं. आता काही जण तर हे व्रत पहिल्यांदाच करत असाल तर ती करण्याची पद्धत ही आपण या व्हिडिओमध्ये नक्की बघूया. आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने हे व्रत करण्याची पद्धत आहे.
या मासातील पहिल्या गुरुवारी सुरुवात होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. परंतु जर कोणत्याही कारणास्तव या महिन्यामध्ये व्रत करण्यात जमलं नाही तर श्रद्धापूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून आपण हे व्रत सुरू करू शकतो आणि व्रताची सांगता मात्र मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारीच करावी असंही सांगितलं जातं. आता हे व्रत कसं करावं तर दर गुरुवारी महालक्ष्मीच्या प्रतिकात्मक स्वरूपात आपण घट बसवतो. बाजारात खास महालक्ष्मी देवीचे मुखवटे मिळतात किंवा वस्त्रसुद्धा उपलब्ध असतात. दर गुरुवारी घट बसवून महालक्ष्मीची पूजा करून महालक्ष्मीला हार वेणी घातली जाते, गजरा अर्पण केला जातो. गुरुवारी सकाळी पूजा केल्यानंतर सकाळी सायंकाळी घटाची पूजा केली जाते किंवा महिला दिवसभर उपवास करतात, संध्याकाळी महालक्ष्मीला नैवेद्य दाखवून उपवास सोडतात आणि मार्गशीर्ष महिन्याच्या चौथ्या गुरुवारी उद्यापन करत असतात. आता विवाहित महिलेची खण साडीनं ओटी भरू शकतो आपण, महिलांना हळदी कुंकू फुलं देऊ शकतो किंवा वाहनाच्या स्वरूपात काही भेटवस्तू देऊ शकतो. यावेळी महालक्ष्मी व्रतकथेची जी काही पुस्तिका असते तर ती पुस्तिकासुद्धा भेट म्हणून दिली जाऊ शकते. या पूजेची मांडणी अनेकांना माहितीच आहे, परंतु ज्या व्यक्ती पहिल्यांदाच हे व्रत करणार असतील तर या पूजेची मांडणी कशी करावी तर घरातील ज्या ठिकाणी आपण कलश मांडणार आहे, स्थापना करणार आहे तिथं गोमूत्र शिंपडून घ्यावं किंवा सर्व पाण्याने जागा स्वच्छ करावी. त्यानंतर रांगोळी काढून पाट मांडावा, त्यावर चौरंग किंवा चौरंग ठेवला तर चालेल, पाट ठेवला तर चालेल, लाल कपडा अंथरावा, मध्यभागी तांदळाची रास ठेवून कलशाची स्थापना करावी. त्या कलशामध्ये दुर्वा, सुपारी, पैसा टाकावी, आंब्याची 5 पानं ठेवावीत, नारळ ठेवावा आणि आपण कलशाची स्थापना करावी. या नारळाला आपण माता लक्ष्मीचा मुखवटासुद्धा लावू शकतो. अगदी कलशाला ब्लाऊज पीसने सुद्धा सजवलं जाऊ शकतं. आता कलशाला साडीसुद्धा काही ठिकाणी नेसवली जाते आणि वस्त्र नेसवून महालक्ष्मीची स्थापना केली जाते. आता याबद्दलचे तुम्हाला काही वेगवेगळे व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्कीच पाहिले असतील. तर तुम्हाला महालक्ष्मीच्या दागिन्यामध्ये शृंगार तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर चारही बाजूने हळद कुंकू लावा, चौरंगावर देवी लक्ष्मीचा फोटोचं पूजन करा, श्रीयंत्र देवीपुढे ठेवा, देवीपुढे 5 फळे ठेवा आणि आवर्जून एक कवडी मात्र नक्की ठेवा. त्याचबरोबर देवीपुढे 5 पानांचा विडाही ठेवावा. नैवेद्य म्हणून मग लाह्या असेल, गोड बत्तासे असेल किंवा शेंगदाणे असतील, गुळ साखर असेल, हा सुद्धा नैवेद्य तुम्ही ठेवू शकता. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मी पूजेची मांडणी करावी. आता मार्गशीर्ष गुरुवाराचा व्रत का करतात तर बघा, तर सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत हे व्रत आपण पाळलं जातं. असं म्हणतात की मार्गशीर्ष गुरुवारी व्रत करून लक्ष्मी माता आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची पूजा केल्यामुळं भक्तांना श्री लक्ष्मी नारायण कृपा प्राप्त होते आणि देवी लक्ष्मीच्या कृपेने सुख समृद्धी आणि ऐश्वर प्राप्ती देखील होते. घरामध्ये सुख समृद्धी नांदते आणि घरात कायम आनंदी वातावरण राहतं. आता ही पूजेची मांडणी तुम्हाला माहीतच आहे. तर मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी व्रताच्या दिवशी दिवसभर उपवास करावा, संध्याकाळी पूजा करावी, आरती करावी, कथा वाचावी, महालक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवावा आणि या दिवशी 7 सुहासिनींना किंवा 5 कुमारिकांना तुम्ही घरी बोलवू शकता आणि त्यांना लक्ष्मी स्वरूप मानून त्यांना हळद कुंकू देऊ शकता.
नमस्कार करा. पूजा आरती करून प्रसाद म्हणून फळ द्या, गजरा द्या. महालक्ष्मी व्रतकथेची किंवा जी काही पोथीची प्रत आहे ती प्रत्येकीला यथाशक्ती तुम्ही भेट देखील देऊ शकता. त्यांची ओटी भरा, मनोभावे नमस्कार करा. प्रसाद म्हणून दूध किंवा इतर फळासुद्धा तुम्ही देऊ शकता. तर अशा प्रकारे मार्गशीर्ष गुरुवाराचं व्रत करावं आणि त्याचं उद्यापनही करावं. आता बघा की मार्गशीर्ष महिन्यामध्ये काय करू नये, तर संपूर्ण महिन्यामध्ये सात्विक अन्न शिजवा, ते खा. या महिन्यातसुद्धा तुम्ही नर्मदा असेल, शिप्रा असेल किंवा यमुना असेल, अशा कोणत्याही पवित्र नदीमध्ये स्नान जर तुम्हाला करणं जमलं तर तुम्ही नक्की करा. या काळामध्ये प्राण्यांना अन्न द्या, ते सुद्धा अत्यंत फलदायी ठरू शकतं. दानधर्म या महिन्यामध्ये तुम्हाला जेवढा जमेल तेवढा करा, कारण मार्गशीर्ष महिना हा भारतीय पंचांगानुसार वर्षातील 9वा महिना असून त्याला अग्रहायन किंवा अगहन असंही म्हटलं जातं. हा 30 दिवसांचा असतो. चंद्राचं पृथ्वीभोवती होत असलेलं भ्रमण लक्षात घेऊन मराठी महिने हे ठरवले जातात. खरं तर चंद्राच्या भ्रमणामध्ये जेव्हा एकूण 27 नक्षत्रांपैकी मृगशीर्ष हे नक्षत्र चंद्राच्या सानिध्यात येतं तर तेव्हा हा मराठी महिना सुरू होतो असं मानलं जातं. तेव्हा मार्गशीर्ष महिन्यामध्ये ह्या सांगितलेल्या सेवा, पूजा, व्रत असेल नक्की तुम्ही करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्समध्ये ओम महालक्ष्मी नमः नक्की लिहा किंवा श्री Swami samarth नक्की लिहा. तेव्हा पुन्हा एकदा भेटू अशा नवीन एका माहितीसोबत.